नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. सातव्या वेतन आयोगातील शेवटच्या DA वाढीची आकडेवारी जाहीर झालेली आहे. सविस्तर वृत्त जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे म्हणून व्हिडिओ एकमेकांना शेअर करून चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा शेवटचा महागाई भत्ता वाढीची आकडेवारी समोर आली आहे. या संदर्भातील आकडेवारी अशी: महागाई भत्ता सध्या सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना 55% दराने मिळत आहे. यामध्ये माहे जुलैची DA वाढ केली जाणार आहे. सदर जुलै 2025ची DA वाढ ही सातव्या वेतन आयोगातील शेवटची DA वाढ असणार आहे, कारण दिनांक 1 जानेवारी 2026पासून नवीन वेतन आयोग लागू होईल. यामुळे DAची नवीन आकडेवारी जाहीर केली जाईल. नवीन वेतन आयोगामध्ये DAचे दर पुन्हा 0% होतील, तर इतर देय भत्तेमध्ये वाढ केली जाईल. शेवटचा महागाई भत्ता सातवा वेतन शेवटचा महागाई भत्ता सातवा वेतन आयोगातील जुलै 25 हा शेवटचा DA वाढ असणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा जर विचार केला असता जुलै 25मध्ये DAच्या 3% वाढ केली जाऊ शकते. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 25पासून 55% DAला वाढ लागू करण्यात आली. आता जुलैमध्ये 25पासून 3% DA वाढ लागू करण्यात येईल. यामुळे कर्मचाऱ्यांचा शेवटचा महागाई भत्ता दर हा 58% इतका असेल. तर इतका महागाई दर वाढल्याच्या नंतर तुम्हाला काय वाटते, महागाई भत्ता वाढला पाहिजे की नाही? आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.